अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सुमारे सातशे साडेसातशे पदांची नोकर भरती होऊ घातलेली आहे या जिल्ह्यामधला तरुण या नोकरीकडं नोकरीच्या संधीकडं मोठ्या आशेनं बघत आहे परंतु दुर्दैवानं ही भरती प्रक्रिया जी सरकारच्या पॅनल मध्ये सात कंपन्या आहेत त्या सात मधली सगळ्यात जिचा जी, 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 जी अनुभव हो कमी आहे अशी भरती करण्याचा अशा कंपनीला काम देण्याचा निर्णय जिल्हा बँकेने घेतलेला आहे वर्कवेल नावाची कंपनी हिच्याबद्दल फारसं कोणी ऐकलेलं देखील नाही आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ही कंपनी दोन हजार वीस साली साधारणपणे स्थापन झालेली आहे आतापर्यंत काही नगरपालिकेतले कंत्राटी कर्मचारी भरतीचा फक्त ऐंशी लोकांचा लोक भरती फक्त तुरळक अनुभव या कंपनीला आहे अशी माहिती वृत्तपत्रातल्या बातम्यांवरून कळतीये आणि दुसरीकडे आय बी पी एस सारखी नामांकित कंपनी जिने आतापर्यंत कित्येक भरती प्रक्रिया राज्य सरकारच्या देखील भरती प्रक्रिया आणि विशेष आणि सरकारी बँकांच्या भरती प्रक्रिया पार पडलेली एस सारखी कंपनी आहे जिच्या पारदर्शकतेवरती जास्त काही प्रश्नचिन्ह ठेवू शकत नाही अशी नामांकित कंपनी बाजूला सारून नव्याने स्थापन झालेल्या आणि जिला कुठलाही अनुभव नाही जिच्या आमच्या माहितीनुसार फक्त पुण्यात तीन चार भाड्यांनी खोल्या असं ऑफिस असलेली कंपनी आहे आणि अशा अनुभव नसलेल्या कंपनीला ही राज्यातली एक स्वतःला नामवंत म्हणणारी जिल्हा बँक आहे की अशा सगळ्यात हलक्या कंपनीला काम का देते हा मोठा प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उभा आहे कारण की सारख्या संस्थेला जर हे काम दिलं थोडेसे जास्त पैसे प्रतिउमेदवार काहीतरी शंभर एक रुपयाचा फरक आहे पण मात्र जिल्हा बँक एवढी मोठी आहे की सॉफ्टवेअर साठी मागच्या वेळेस काहीतरी शंभर सव्वाशे कोटी रुपये खर्च करण्याची बँकेची तयारी आहे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार बँकेच्या नूतनीकरणाच्या इमारतीच्या नोतनीकरणाकरता देखील दहा बारा कोटी खर्च करायची बँकेज तयारी आहे आणि प्रति उमेदवार फक्त शंभर रुपये काहीतरी थोडंफार होईल जास्त खर्च पण नामांकित कंपनीला काम या ठिकाणी का दिलं जात नाहीये ज्या कंपनीचा आतापर्यंतचा रेकॉर्ड बरोबर नाहीये अशाच कंपनीला काम का देत त्यामध्ये परत दहा टक्के मार्क तोंडी परीक्षेला का ठेवतायत या सगळ्याचा अर्थ आमच्यासारखा माणूस असा घेऊ शकतो की याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी काळेबिरं करायचा दाव आहे कुठेतरी आपल्या जवळच्या बगल बच्चांच्या मुलांनाच त्या ठिकाणी बँकेत कामावर घेण्याचा दाव आहे ठीक आहे पण मात्र जो सर्वसामान्य तरुण आहे या जिल्ह्यातला जो कष्टकरी आहे खूप मोठ्या कष्टाने ज्यांनी मेहनत घेऊन शिकलेला आहे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास कित्येक विद्यार्थी करतायत तशा असे कित्येक हजारोनी तरुण आहेत ते देखील या भरती प्रक्रियेकडे मोठ्या आशेने बघतायत पण मात्र कुठेतरी ज्यांचा वशिला नाही कुठेतरी मोठ्या पुढाऱ्यांशी कॉन्टॅक्ट नाही कुठेतरी गोरगरीब परिस्थिती आहे पण मात्र मेहनती आहेत कष्टाळू आहेत हो खूप दिवसाचा अभ्यास करतात अशी प्रामाणिक मुलं मात्र या नोकरीच्या संधीपासून वंचित राहणार आहेत कुठल्या तरी हलक्या कंपनीला काम द्यायचं आणि वशिलेबाजी करून आपल्या जवळच्या लोकांना त्या ठिकाणी स्थान द्यायचं हा जिल्हा बँकेचा अजून चालू असलेला डाव आहे हा आम्ही कदाचित यशस्वी होऊ देणार नाही आमची भरती रद्द करा अशी आमची अजिबात मागणी नाही भरती करा आणखीन दोन चारशे लोक करा पण मात्र आयबीपीएस सारख्या नामांकित कंपनी जीएस सरकारच्या पॅनेलवरती आहे तो ऑप्शन निवडा आणि पारदर्शक पद्धतीने ही भरती करा उद्या आम्ही आमच्या पुढाऱ्यांच्या कोणीतरी जवळचे नातेवाईक असतील आमच्या पुढारांचे कोणीतरी बगल बच्चे असतील यांना संधी देण्यापेक्षा जो होतकरू प्रामाणिक कष्टाळू अभ्यास दिवस रात्र स्पर्धा परीक्षांचा करणारा कित्येक मोठा वर्ग आहे नगर जिल्ह्यामध्ये आहे तो मात्र घटक कुठेतरी या भरतीपासून वंचित राहणार याला आमचा आक्षेप आहे आणि म्हणून ही भरती प्रक्रिया आयबीपीएस सारख्या किंवा एम केसीएल सारख्या नामांकित कंपनीकडनं करावी अशी आमची मागणी आहे सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेट वस्तू सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के बॅटरीज संपर्क त्र्यानव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य पाणी बॉटल